येतील. ओके, धन्यवाद वगैरे बोलल्यानंतर इथे ना हे हे बटन आहे बघा हे. नमस्कार मित्रांनो, मी आपला व्यावसायिक मित्र रुपेश बोलते. आज माझ्या बाजूला बघताय भांडूपमधलं एक मोठं नाव आहे, सामाजिक क्षेत्र असू दे किंवा पॉलिटिकल क्षेत्र असू दे, सुप्रिया धुरत मॅडम म्हणून आहेत. त्यांच्या या मी अ, भांडूपला त्यांचा महामिसळ महोत्सव म्हणून लागलेला आहे, तिथे मी भेट देण्यासाठी आलो आहे. आमच्या मार्गदर्शिका आहेत, नेहमी माझ्या व्यवसायाला त्यांचा ताईंचा खूप मोठा अ, म- वाटा असतो, पुढाकार असतो, मला मार्गदर्शक आहेत त्या माझ्या. तर भांडूपमध्ये दरवर्षी हे पाचवं वर्ष आहे, तर महामिसळ महोत्सव म्हणून त्या आयोजन करतात. ह्याच्या आधी पण मला वाटतं एक महिन्यापूर्वी ना, एक महिना झाला, एक महिन्यापूर्वी भांडूपमध्ये कोकण महोत्सव म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये ते पण त्यांचा त्याला जुना कॉन्सेप्ट आहे, ते आयोजन करतात. असं भांडूपमधलं चर्चेतलं नाव आहे सुप्रिया धुरत मॅडम म्हणून. त्यांना मी आज त्यांच्याशी त्यांना बोलतं करणार आहे की ही संकल्पना, हे जे आयोजन करतात त्यामागचा त्यांचा नेमका हेतू काय आहे, कशी त्यांच्या डोक्यामध्ये अ, अशा कॉन्सेप्टनी ही आयडिया सुचली आहे. मॅडम, आपला थोडक्यात परिचय द्या आणि या थोडक्यात महामिसळबद्दल सविस्तर सांगा.
धन्यवाद. ॲक्च्युली मी एक महिला उद्योजिका आहे. मी सुरुवातीपासून जो व्य- शून्यापासून माझा उद्योग निर्माण केला आणि आज मी चांगल्यापैकी मोठी उद्योजिका आहे. आज मी जे काही बनवते, स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्याच्यात भरपूर मला ऑर्डर्स आहेत.
अ, काय कसला व्यवसाय आपला?
आणि ह्या आप- माझ्याकडे असं डेकोरेटिव्ह आयटम्स, आर्टिकल्स आहेत, डेकोरेटिव्ह आपण आयटम्स बनवतो आणि ते सगळं करतो. त्याच्यामध्ये अं, म्हणजे आपण हँडमेड वस्तू साधारणतः बचत गटांना काम मिळावं आणि शिवाय काही महिला उद्योजिका आहेत त्यांना प्रोत्साहन मिळावं, अशीच कामं मी हातात घेतलेली आहेत. महिला उद्योजक, जसं आता मी हा मिसळ महोत्सव घेतलाय, त्याच्या आधी आपण अठ्ठावीस वर्ष, हे आत्ता ह्या वर्षी आपलं अठ्ठावीसावं वर्ष होतं. या कोकण महोत्सवामध्ये पण नवीन नवीन उद्योजक येतात, त्यांना काय स्टॉल देण्यामागे आमचं उद्दिष्ट हेच असतं की त्यांनी इथे छोट्या प्रमाणात बिझनेस चालू करावा, इथे त्यांचा आत्मविश्वास वाढणार आहे आणि मग त्यांना आयडिया येते की इथे आपण जेव्हा बिझनेस व्यवसाय आपला चालू केला तर आपल्याला किती खर्च होतो, आपण व्यवसाय करताना आपल्या कुठे चुका झाल्या आहेत, आपल्याला त्या कशा सुधारायच्या, हे मिळा मिळाल्यानंतर ह्याची आयडिया मिळाल्यानंतर ते पुढचा उपक्रम वळतात. पण साधारणतः ही पहिली पायरी असते त्यांची. आणि त्याच्यानंतर त्या मिसळ महोत्सवमध्ये असं झालं की आम्ही थंडीच्या दिवसात हा घेतो.
अच्छा,
अं, तर हा घेण्यामागे उद्दिष्ट की थंडी वाजत असते आणि त्याच्यामध्ये मसालेदार चटकदार असं लोकांना खायला मिळावं.
बरोबर.
ह्याची पहिली संकल्पना संदीपजी जळगावकर, जे आज शिवसेना पक्षाचे विधानसभा प्रमुख आहेत, त्यांनी ही आणली. तेव्हा दोन दिवसाचाच झाला होता. खूप छान प्र- प्रचंड प्रमाणात जल्लोषात भांडुपकरांनी आम्हाला प्रतिसाद दिला. त्याच्यानंतर मी ते म्हणाले की आता नाही, आता ही परंपरा थांबवू नका, आपल्याला ही परंपरा चालू ठेवायची. तर दुसऱ्या महोत्सवापासून अ, आम्ही सुरुवात केली. आम्ही ती धुरा सुप्रीती धुरत माझे पती आणि मी, आम्ही दोघांनी मिळून तो दुसरा कोकण महोत्सव पराग शाळामध्ये घेतला. तिथे आम्ही तीन वर्ष केला, म्हणजे चार वर्ष तर तिथे तीन वर्ष झाल्यावर चौथं वर्ष आणि हे आता पाचवं वर्ष. पण तिथे त्यांनी क्रिकेटचं टर्फ बांधल्यामुळे तिथे होऊ शकत नाही, तर आम्ही ही नवीन वास्तू घेतली, कारण याच्यामध्ये आम्हाला खुलं मैदान लागतं आणि येणारा आपला जो खवय्या आहे त्याला प्रचंड प्रमाणात मस्तपैकी सावकाशपणे अगदी टेबलावर बसून, जसं तुम्ही इथे बघताय इथे बघताय तुम्ही सगळेजण टेबलावर बसून त्याचा आस्वाद घेत आहेत प्रचंड. आणि त्याप्रमाणे ते वेगवेगळ्या प्रकारच्या मिसळी ठेवल्या, जशी नाशिकची आहे, पुण्याची आहे, खात्रीची मिसळ आहे, नंतर आपली बायो मिसळ जी आहे आगरी स्टाईल आहे, नंतर मालवणी मिसळ, चिकन मिसळ, एवढे प्रकार जर चाखायचे असतील तर तीन दिवस कमी पडतात. म्हणून आपण हा महोत्सव आज पाच दिवसाचा करतो आहे.
बघा, सुंदर प्रकारे मॅडमचं हे नियोजन असतं. मॅडमचे मिस्टर धुरत धुरत त्यांचंही खूप मोठ्या प्रमाणात इथे भांडूपमध्ये नाव आहे आणि मॅडमची पण कहाणी वेगळीच आहे. तर भांडूपकरांना आव्हान आहे, अजून मला वाटतं हा दुसरा दिवस आहे, अजून तीन दिवस बाकी आहेत. तर जास्तीत जास्त इथे भांडूपला, भांडूपचा मेन स्पॉट जो गाढव नाका, केदार चौक आणि मच्छी मार्केटच्या पाठीमागेच हा मिसळ महोत्सव त्यांनी भरवलेला आहे. मला वाटतं टायमिंग संध्याकाळी चार ते रात्री अकरा वाजेपर्यंत हा त्यांचा टायमिंग आहे.
आणि पहिल्या दिवशी ही प्रचंड प्रमाणात आपल्याला गर्दी मिळाली आहे.
हो, मी तुम्हाला मॅडमची ही बाईट दाखवतोय, त्याच्यानंतर पाठचा सेक्शन पण दाखवेन की किती मोठ्या प्रमाणात इथे गर्दी आहे. बघा, लोक येत आहेत आणि मिसळीचा आनंद घेत आहेत. तर मॅडमचं खरोखर हे एक उल्लेखनीय भांडूपमध्ये काम आहे. मिस महोत्सव म्हटले, वेगवेगळे महोत्सव म्हटले की पहिलं मॅडमचं आणि मॅडमच्या मिस्टरांचं नाव येतं ओटामध्ये. तर नक्की आप मिनी कोकण, हा
भांडूप हा मिनी कोकण असल्यामुळे आपलं कोकण महोत्सव, मिसळ महोत्सव आणि महाराष्ट्र महोत्सव जो पुढल्या महिन्यात होईल तर त्याचा स्पॉट वेगळा आहे, जो स्टेशनच्या जवळ आहे.
अच्छा, तर नक्की तुम्ही अशा आपल्या ह्या मिसळ महोत्सवाला भेट द्या. मॅडमना त्यांच्या या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. इथेच थांबतो. धन्यवाद.